Eknath शिंदेंच्या अभूतपूर्व बंडानंतर कायदेशीर लढाईला सुरुवात झाली. शिवसेना कोणाची, ठाकरेंची की शिंदेंची, यावरून कायद्याचा कीस पडला. पण यामध्येच राहुल नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे या सुनावणीचा निकाल राहुल नार्वेकरांनी जाहीर केला. यामध्ये शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निकाल समोर आला. पण राहुल नार्वेकरांनी दोन्ही गटातील आमदारांना अपात्र केलं नाही. त्या संबंधित नंतर राजकारणाला तोंड फुटलं आणि एकनाथ शिंदेंनी हायकोर्टात धाव घेतली तर ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात. पण आता सुप्रीम कोर्टातून एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. ठाकरे गटाकडून दाखल करण्यात आलेल्या याचिकेची दखल घेत न्यायालयाने मुख्यमंत्री Eknath shinde यांना नोटीस जारी केली आहे. या नोटीसीप्रमाणे शिंदे यांना पुढील 2 आठवड्यात आपले म्हणणे न्यायालयात मांडायचे आहे. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी तुम्ही उच्च न्यायालयात का गेला नाही असा सवाल ठाकरे गटाला विचारला. त्यावरती उत्तर देताना त्यामध्ये खूप वेळ जाईल असा युक्तिवाद ठाकरे गटाचे वकील सिब्बल यांनी केला. आमदार अपात्रता प्रकरणी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचं ठरवलेलं, पण त्यासोबतच व्हीप हा भरत गोगावले यांचाच लागू होईल हेही सांगितलेलं. त्यामुळे येणाऱ्या काळात ठाकरे गटाचे आमदार पुन्हा अपात्र होण्याची शक्यता होती. त्यामुळेच कुठेतरी ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात धाव घेतल्याचं बोललं जात होतं. पण आता लवकरच सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाचा निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.